श्रेष्ठास जिंकणे नम्रतेने. श्रेष्ठाला जर जिंकायचं असेल तर रामदास स्वामी म्हणतात काय, हा हा
झालं सर.
झालं सुरू, करा सुरू. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव आदिश
ज्ञानदेव तुकाराम तुकाबाई
गुरुवते सद्गुरु महाराज की जय.
महाराज महाराज
ओम.
नारायण.
ओमा तू करत राह रे, आपण पुढच्या पाठाला नाही राहू उपयोगी, सिस्टीम जोडत आहे. विषया आधी करायला पाहिजे होतं रे, लय वाजला आता लोक एक पाठ झाला असता. विषया विनिवर्तन्ते निराहारस्य देहिनः रसवर्जम रसोप्यस्य परम दृष्ट्वा निवर्तते. याची अवतरणिका अशी आहे, तत्र विषयान अनाहरत आतुरस्यपि इंद्रियाणि निवर्तन्ते नाम कूर्मांगाणि इव संह्रियते न तु तद्विषयो रागः निवर्त. रागःच्या पुढे अध्याहार करा, निवर्तते निवर्तते स कथम संह्रियते इत्यतः उच्यते. बघा, तत्र विषयान अनाहरत, जो विषयाचं ग्रहण करत नाही. आहार शब्दाचा अर्थ करते तुम्हाला, इंद्रियैः यत् आह्नीयते आह्नीयते स आहार. इंद्रियांच्या द्वारा ज्याचं ग्रहण केलं जातं त्याला आहार असं म्हणतात. मग डोळ्याने रूपाचं ग्रहण केलं जातं म्हणून रूपा काय रूपा म्हणतो, म्हणून रूप काय झालं रे डोळ्याचा आहार. नाकाने गंधाचं ग्रहण केलं जातं म्हणून नाकाचा आहार काय झाला गंध. आपल्याला आहार म्हटलं की फक्त भाजी पोळी चपाती हे हेच आठवतं, पण आहार म्हणजे तेवढं नव्हे. आहार म्हणजे इंद्रियांच्या द्वारा ज्याचं ज्याचं ग्रहण केलं जातं त्या सर्वाला काय म्हटलं जातं रे आहार.
आहार.
आहार ही येते, इंद्रियाच्या द्वारा ज्याचं ग्रहण केलं जातं त्याला काय म्हणतात आहार. तर जो तत्र विषयान अनाहरत, म्हणून बघा बहुवचन केलं. जर एकाच इंद्रियाच्या विषयाला म्हणजे जिभेच्या घेण्याला जर या भाजी चपातीला जर आहार म्हणलं असतं तर बहुवचन केलं असतं का मग? तर याचा अर्थ आहार एक नाही ना, अनेक प्रकार. विषयान अनाहरत, विषयांचं अनाहार करणारा म्हणजे आहार न करणारा जो आहे, कोण आहे मग तो? आतुर, रोगी.
तो आहार घेतो का? डोळेच मिटकते. कुणी म्हणते बाबा मले होय रे तिकडे बोल नको माझी, म्हणजे आतुर असते तो रोगाने पिडलेला. मग त्यानं डोळ्यानं आहार घेतला का? नाही. तो म्हणते आबाजी ओळखलं का? घाबरू नको म्हणते. <laughs> म्हणजे कोणता आहार नाही घेतला त्यानं? कानानं आहार नाही, बोलत नाही, कर्मेंद्रियाचा जिभेचा आहार नाही घेतला त्यानं. काही काही महाराज लोक आमच्या आबा सांगायचे आम्हाला एक उदाहरण, मी तुम्हाला नाव पाठ झाल्यावर सांगेन विचारलं. एका महाराजाकडे शेवटच्या टप्प्यात लोक जायचे, चेले मंडळी आपले गुरु आता शेवटच्या अवस्थेत आहेत, गेले. बाबा ओळखलं काय? काय देशे वाळू दे दोन ताने. तो कोण आहे काय काहीच नाही. बाबा निघले रस्त्यानं आणि निघता निघता गोष्टी काय फक्त वाळू दे जो. काय म्हणून म्हणतात साधू ओळखावा मरणी आणि शूर ओळखावा रणी. शूर शूर हा रणात कळतो, पळतो का, मरायला भीतो का? म्हणून शूर कुठं कळत असतो रे? रणांगणात. आणि साधू मरताना कळतो. आमच्या बाबा विठ्ठलाचा फोटो होता एक समोर, काही आडंबर बी नाही की मोठी देवपूजा दुकान मांडलं, त्याला हार घातले, मोठं काही चौरंग स्थापन केलं आणि त्याच्यावर विष्णू, असलं काहीच नाही. नुसता एक साधा फोटो होता समोर, त्याच्यात कोणी आडवा आला तर काढून दे. गोतावळ्यात आबा, गोतावळ्यात आबाला चार मुलं, नाही किती, तीन मुलं, दोन मुली, आणि बरं एक लग्न जर आलं नाही, सगळे आजी, आबाची मुलगी तर आजी होईल, तिला नात, आबाची मुलगी आजी झालेली, पुरीचं लग्न होऊन तिला मुलगी झालेली, असा भरलेलं सगळं. हे आली का ते आली का, त्याले बोलावजा, अरे कुछ नाही ना. पोरगा पुढे विठ्ठल पाहू द्या फक्त. धड धड टाइम विचारला, किती वाजले, हरीश चैतन्य महाराजांना उत्तरायण सुरू झालं का ते विचारलं. साधू ओळखावा मरणे. आणि त्या साधूची कथा सांगितली मी तुम्हाला, कशी सांगितली तुम्ही? हा वाळू देशी किती देशी. मग दुसरा म्हणाला बाबा मी बोलतो बाबा कडा, हा तू इटा आणतो, इटा दोन टाले इटा, इट भट्ट्याचा फोन नंबर आपल्या घराकडून घेऊन जाऊ.
बरोबर काका.
मी बोलतो ओके
लहान.
नाही नाही ओके इथं कोणतरी माझं नाव बघायचं.
हॅलो, गेलो प्लेलिस्टला. हम्म तर नुसता आहे पोरा ते राहू दे आज नुसता. ए ए दादा, नुसता आवाजही ऍडजस्ट झाला तरी खूप झाला. तुझा तुझा तर ते काय म्हणायचे, काय द्या, हा विटा द्या, वाळू द्या, खडी द्या, लोहा. एक जण बाबा मी कृष्णा वानखडे बोलतो, कृष्णा वानखडे, तू दोन ट्रक लोहा दे, लोहा दोन ट्रक. कृष्णा मायाचा सलाब टाकला नाही बघाय बाबा. मी म्हणतो या वर्षी टाकू त्या वर्षी टाकू, थोडं इटा आणून ठेवलं, असं तसं केलं नाही बाबा, मध्येच लोहा मागले. असं नाही करायला पाहिजे. याच्यावर काही काही लोकांचे उत्तर असतात पोरं हो, किंवा आम्ही घेतलं ते समाजाच्याच कामाचं पडलं, ते फक्त माझ्या कामाचं पडलं, काही बनवा बनवी करू नका. जर नुसतं समाजासाठी करून राहिले तर मरता मरता बी इटान वाळू एवढं कसं काय घेतलं, इतकं समाजासाठी, हे खोट्या गोष्टी. कीर्तनाचे पैसे बुवा आम्ही मागू मागू लोक पन्नास पन्नास साठ साठ हजार सत्तर बाग, आता ते आपल्याला अंदाजेने किती घेतात, इतकाले घेतात. बायाचे रेट लय असतात म्हणतात, माणसाची कमी असेल तीस चाळीस लोक, बाया लाख लाख रुपये. आता एवढाले पैसे काय मग त्याचे त्याच्या मागचे त्याचे कामं पहा, काय काम. तुकोबारायांनी तुकोबारायांना लोकांनी दिलं नसतं काय? जे तुकोबाराय असताना तुकोबारायांना नवस करत लोक. एका जणांना नवस केलता, मला पोरगा होईन तर मी तुकोबारायांना हे देईन, तर त्याला माहिती आहे तुकाराम महाराज घेत नाही, त्यांच्या मनानं केला नवस. तुकाराम महाराज थोडी म्हणलं मग मी तुला नवसाला पाहिजे पोरगा होईल. मग त्यानं त्या काळात करोडो रुपये खर्चाचे हिरेमाणिक नारळात टाकले आणि ते ठेवून दिले महाराजांच्या पुढे. महाराजले अर्पण केलं, महाराज काही केलं. मग बीडचा ब्राह्मण तो म्हणे मला श्रीमंत व्हायचं आणि विद्वान व्हायचा. ज्ञानोबारायांचं अनुष्ठान केलं, त्याची काय क्षत्रियावर श्रद्धा बसते, ज्ञानोबाराय ब्राह्मण अनुष्ठान केलं. ज्ञानोबारायांनी सांगितलं तुकोबारायांकडे जा, आला तुकोबारायांकडे. तुकोबारायांनी अभंग लिहून दिले काही, आणि ते नारळ घे म्हणलं. तो काय ज्ञानोबारायांनी पाठवलं बा माणसाकडे मला या काय, एक तर मला विद्वान व्हायचं संस्कृत, हे अभंग मराठी, आणि मला श्रीमंत व्हायचं आहे, यांद्याला मला नारळ ते भोगफोळे फोडलं की बुक्काच निघणार आहे त्यातून काळा, दुसरं काय कसं करायचं. त्यांनी ते तसेच ठेवून दिलं, चालला गेला. मग महाराजांनी दुसऱ्याला दिलं, ज्याला दिलं त्यानं ते एकच दार वाचले, महापंडित.
आणि ते फोडलं तर त्याच्यात भरपूर सोनं माणिक रत्न हे ते निघाले. आता कठीण होतं का समाजासाठी? जसं घ्या लागत होतं तुकोबारायांनी समाजासाठी. ज्या तुकोबारायांनी प्रघात घालून दिला की समाजाचे जर कामात पडायचंच असेल, नीट आहे का माझं, तर फक्त त्यांना सात्विकता द्या, आचार विचार द्या. अरे घरदार पैसा आदला देऊन थोडी भाऊ, जर त्याला आचार विचार नसेल तर तो घालूनच टाकेल. तुकाराम महाराजांना लोकांनी आशीर्वाद मागला. ज्या तुकाराम महाराजांनी त्या कोंडीबाला पकवाजाला एक नाणं दिलं तर ते सोन्याचं झालं, पूर्ण तीर्थयात्रा होईपर्यंत पुरलं. मग समाजाच्या उपयोगीच पडायचं तर लोकांना मागायचं काम नव्हतं. त्या काळात तुकाराम महाराजांनी एका एकाला एक एक नाणं, एका एकाला एक एक नाणं देऊन टाकायला लागलं. दिलं नसतं का? त्या कोंडीबाला दिलं की नाही? ते सहा पैसे विकल्या जाय त्यावेळेस. एक पैसा खिशात टाके आणि पाच पैसे खर्चे, दान दक्षिणा. मग ते पाच पैसे खर्च झाले, खिशात हात घाले, खिशात हात घातला की ते पुन्हा सोन्याचं आहे, पुन्हा ते सहा पैशाला का काही आठ पैशाला इकायचे. एक पैसा खिशात बाकीच्या खर्चायचे. मग असं जर, आणि मग तो आला वापस, त्याला वाटलं हे देऊच नाही आता. तुकाराम महाराज म्हणे पडलं ते. तुकाराम म्हणले जाऊ पडला पडलं. घरी गेला, खिशात हात घालतो खरं गायब केलं. मग तुकोबाराय एका एकाला एक एक नाणं देऊ शकले नसते. आज या महाराज लोकांना आपली अस्मिता गहाण ठेवून पैसे घ्यावे लागतात, है ना, अस्मिता गहाण ठेवून घ्यावे लागतात. मग तुकोबारायांना तरी अस्मिता गहाणही ठेवायची नव्हती. कोणाला म्हणायचं होतं काय, अक्षय आला भाऊ तर मग दक्षिणा दे रे, मला काही दान दक्षिणा करायची आहे, मला धर्मशाळा बांधायची आहे, मला गोरगरिबाला मदत करायची आहे, असं काही म्हणायचं काम होतं का? सिद्धी होती. ओळंगती द्वारी दारात होत्या उभ्या हात जोडून की तुकाराम महाराज कधी आम्हाला बोलावतात. बस आला का, अरे भाऊ काय सातबारा कसं आहे? काहीच नाही, घे ना. अरे भाऊ कसं काय सात, हा नाही, घे ना, घे ना, घे ना. म्हणजे तुमच्या लक्षात आलं का, आध्यात्मिक सत्तेचं काम धन दौलत देणं हे अपवादात्मकच असू शकते. हा बघा बघा काय मस्त वाक्य बोललो. आध्यात्मिक सत्तेचं काम धन दौलत देणं हे अपवादात्मक असू शकते, तो नियम नाही होऊ शकत. राजसत्ता धन दौलत देऊ शकते. तर मी साधू आहे, माझ्यासमोर एखादा तडपून मरते, त्याच्या पोरीचं लग्न नाही होऊन राहिलं, काहीच मिळालं नाही, तर ठीक आहे, अपवादात्मक. मग मी द्यायचोच नाही, मग मी साधू आहे, मी कशाला देऊ, मी त्याला विचार देईन. आता ते तो आयसीयूत भरती, आता विचार काय काम करणार असतील तर द्या, पण धर्मसत्तेचं काम धन पुरवणं हे विचार प्रदान करणं. तुकाराम महाराजांना लोकांनी आशीर्वाद मागितला. तुकाराम महाराजांनी म्हणले कर्मधर्म तुम्हा असावे कल्याण. तुमचं जसं कर्म असेल आणि तुम्ही जसा धर्म केलेला असेल त्यानुसार तुमचं कल्याण हो. माझ्या शब्दावर अवलंबून राहू माझ्याशी तुमचा काही संबंध नाही, तुमचं तुम्ही बघा, तुमचं तुम्ही बघा. ते चालू चालू होत नाही का, जमत नाही का? तर असे बोलले होते तुकाराम. म्हणजे याच्यातून बघा कसं सिद्ध झालं. तुकाराम महाराजांना तर अशी कीर्तनाचे पैसे बी मागणार नव्हते ना, त्यांनी सहज एक नाणं सगळ्यांना देऊन टाकलं. म्हणून साधूचं काम समाजकार्य करणं आहे, पण ते लौकिक नाही. फक्त विचार सत्संग देणं, त्यांच्या विचारात बदल पाडणं, त्यांच्या आचारात म्हणजे त्यांना आचरण शिकवणं, विचार शिकवणं हे साधूचं काम आहे. धनदौलत देणंच नाही असं नाही. मी काय बोलून गेलो एक वाक्य, अपवादात्मक, अपवादात्मक. आपण एका एका धनाला दिले होते तर ती उगाच थोडेसे दिले होते, तर त्याचा संसारच उभा, लग्नच झालं त्याच्या. आता त्या पोरीला दोन पोरं आहेत, आपल्या धनावर उभं राहिले, तेवढ्यावरच झालं. ते कसं केलं काय त्याची ते तर अपवादात्मक. तो माझा नवस होता तसं. आपला रामदादा झालता की नाही, तर मी म्हटलं बा गरीबाच्या पोरीच्या नावानं मी पैसे टाकून पुस्तक तिच्या मायच्या किंवा बापाच्या हातात देईन, त्यावेळेस रामदादाचं तोंड पाहायला जाईल. मग मी तसं केलं, ते पैसे टाकले, ते पुस्तक त्या बाईच्या हातात दिलं, बाप नव्हता तिला, आणि मग मी रामदादाच्या घरी गेलो. त्यात त्या पोरीचं लग्नच झालं, तिच्या नावानं आपण टाकलेलं. माझा नवस होता. तर यातून मला हा आदर्श दाखवायचा होता, बा तुमची असली शक्ती तर असं करा. पण मग मी देवाला पाच किलोचे रोडगे थापन, एक किलो म्हणजे एक पोतं भराची पंगत देऊन कोण खायावर उठेला, त्या पंक्तीचा जो हिशोब होतो तो गरीबाला तुम्ही देऊ शकता, किंवा ज्या देवाला कबूल करतात त्या देवाच्या पेटीत टाका. मग त्याने बेमानी केली तर तो त्यांचा प्रश्न, तो त्यांचा ते नरकात जातो. आपण आपलं काम करावं. मंदाबाईने बी असं नवस केलं तर आनंद झाला, तुम्ही तिला पैसेच टाकायला लागले पडशीला, हे मस्त निघलं गड्या आज आपल्या घरी ध्यानात आलं. तुकोबारायाने एक एक नाणं देऊन टाकलं असतं सगळ्याला. म्हणजे साधूचं काम जे समाजकारण करणं आहे तर ते धनदानाचं नाही, आचार विचार दानाचं आहे. धनाचा विषय राजसत्तेशी. तुम्ही जरी धन दे ते कुठं ऍडजस्ट करणार, कुठं गोळा करणार, कसं करणार, तर मेळ राहणार आहे कोणी खाईन मधले तिसरे. आता नुसते आमदाराचे किंवा या राजकीय लोकांचे कुत्रे गावामध्ये मतदानाच्या वेळेस पैसे वाटतात तर अर्धेच वाटतात, अर्धे खातात. त्याला काय मिळालं?
हे आहे गड्या खरं आहे की नाही रे? ही गोष्ट विचाराची आहे मस्त विषय. आतुर आतुर जो आतुर आहे पुरो तो अनाहारी असतो की नाही रे? आतुर आतुर अनाहारी असतो की नाही? आहार घेतो का तो? त्याला कोणाचं ऐकू वाटत नाही, कोणाला पाहू वाटत नाही. मग ते अपवादात्मक महाराज लोक सांगितले तर तेही अनाहारीच होते, पण मग ते बतलावं, ते जे मेंदूची वायर सटकली, ते का जाणीवपूर्वक बोलत होते का? त्यांना काही कळलं. इंद्रियाने निवर्तनते. मग का हो, एखादा असा टेन्शन मधला माणूस सुद्धा इंद्रियांचे आहार ग्रहण करत नाही, मग तो महात्मा आला. तर इंद्रियाने निवर्तनते कुर्मांगाणी इव संह्रियते. निवर्तनते नाम कुर्मांगाणी इव संह्रियते. तो इंद्रियां या विषयापासून आतुर मनुष्य दूर राहतो विषय विषयापासून. म्हणजे काय करतो तो? कुर्मांगाणी इव संह्रियते, कुर्मांगाप्रमाणे आपल्या अवयवांचा तो संहार करतो, म्हणजे ताब्यात ठेवतो. परंतु न तू तू तद विषय राग न, परंतु त्या विषयाविषयीचा राग आसक्ती मात्र तो न निवर्तते आहे ना आपण केलेला, तो आसक्तीपासून मात्र निवृत्त हो. काय कळालं? तो काय म्हणते, त्याला जर म्हणलं भाऊ खाय गुलाबजाम, नाही ना शुगर आहे ना, मग झाला की नाही अनाहार त्याचा? काही म्हणत नाही. गुलाबजाम खाल्ले का? मग त्याचा आहार झाला की अनाहार झाला? मग तुम्ही अनाहार करणं स्थितप्रज्ञाचं लक्षण म्हणता ना बा, मग त्यानं अनाहार केला की केला, पण न तू तद विषय राग निवर्तते, त्या विषयाविषयीचा राग त्याचा निवृत्त होत नाही. बोलणं कळालं का? त्याचा राग निवृत्त होत नाही. तो काय म्हणते, भाऊ शुगर बरी होऊ दे मग तुला वाटीन तेवढे गुलाबजाम दे. मग त्याचा जर राग निवृत्त झाला असता तर त्याला ते आवडलं असतं का? त्यानं म्हणलं असतं का डबल खाईल? नाही. चला मग सकथम संह्रियते. ठीक आहे, आम्हाला कळालं की जो आतुर आहे तो अनाहारी आहे, पण अनासक्त आहे का? मग तो अनासक्त कसा होईल? स स कथम संह्रियते. स म्हणजे तो राग, तो राग कसा काय संवृत केला जाईल, तो राग कसा काय निवृत्त केला जाईल इति उच्यते. किती मिनिट झाले तुझे?
अठरा अठरा.
हा हम्म विषया विनिवर्तन्ते निराहारस्य देहिनः. याचा अन्वय बघा, निराहारस्य देहिनः विषयाः रसवर्जम विनिवर्तन्ते.
परम दृष्ट्वा अस्य रसः अपि निवर्तते. आता काही लेक्चर देत नाही, सरळ सरळ सांगतो. तर बघा, निराहारस्य देहिनः, निराहारी असणारा जो देही, देही म्हणजे बरोबर देहवान, देही म्हणजे काय, म्हणजे ज्यानं देह धारण केलेला आहे असा जो निराहारी आहे तो काय करते, विषया, हा त्याचे विषयापासून तो निवृत्त असते ना रे. पण कसा, रसवर्जम विनिवर्तन, रस वजा करून तो विषयापासून निवृत्त असतो, म्हणजे त्याचा रस असतो. रसवर्जन, विषयापासून तो दूर जातो बरोबर, पण रसही जातो का त्याचा, म्हणजे राग जाते का? रस म्हणजे राग जाते का राग? मी तुम्हाला कालच सांगितलं बघा, रागोलिंगम अबोधस्य, म्हणून तो त्याला अज्ञानी म्हणतात. आसक्ती हेच तर अज्ञानाचं चिन्ह आहे, त्याला ओळखण्याचं खूनच काय आहे? आसक्ती आहे अज्ञानी, आसक्ती नाही. रसवर्जम विनिवर्तन्ते परम दृष्ट्वा, परमात्म्याला पाहून, अस्य, अस्य स्थितप्रज्ञस्य, या स्थितप्रज्ञाचे रसः अपि निवर्तते. पण परमात्म्याचं दर्शन जर झालं बरोबर तर याचे इंद्रियच नुसते विषयांपासून निवृत्त होत नाही, मग रसः अपि निवर्तते. आसक्ती, रस म्हणजे काय, राग, आसक्ती, ती सुद्धा निवृत्त होते. पण कधी? परंतु ताप आल्यावर सुद्धा खाण्यापासून निवृत्त होईल, पण कुठपर्यंत? ताप आहे तोपर्यंत. अरे खाय मी नाही का दादा, गंगुल देऊ का? नाही नाही नाही, ठेवून दे. आता तू खायचं नाही ना, मग गंगुल देऊ का तुझ्या बहीण? नाही, ठेवून दे म्हणतो, म्हणजे मी नंतर खाईल. म्हणजे त्याचा तो निराहारी आहे का रस, म्हणजे रस टाकून निराहारी आहे? निराहारी आहे, पण रस मात्र त्याच्याजवळ आहे. बघूया भाष्य. यद्यपि विषयोपलक्षितानि विषय शब्दवाच्यानि इंद्रियाणि अथवा विषयाः एव निराहारस्य नाम अनाह्रियमान विषयस्य कष्टे तपसि स्थितस्य मूर्खस्य अपि विनिवर्तन्ते देहिनः नाम देहवतः रसवर्जं नाम रसः नाम रागः विषयेषु यः तं वर्जयित्वा. बघार्थ, यद्यपि विषयोपलक्षितानि विषय शब्दवाच्यानि, जरी विषयाने उपलक्षित असणारे आणि विषय शब्दाचे वाच्य असणारे कोण? इंद्रिय.
असा विषय शब्दाचा अर्थ घ्या. म्हणजे विषय शब्दाचा एक अर्थ काय झाला रे, सरळ बोलायचं झालं तर इंद्रिय. एक अर्थ काय झाला? अथवा किंवा डायरेक्ट विषया, त्याच्यावर कंसात लिहायचं शब्दादया. विषय म्हणण्यात कोणते घ्यायचे? जे व्यवहारामध्ये तुम्ही विषय घेता, शब्द, स्पर्श, रूप, रस, तेच विषय हा एव. निराहारस्य नाम अनाह्रियमान विषयस्य, जो आहाराचा म्हणजे जो विषयाचा आहार करत नाही त्याला काय म्हणायचं रे बरोबर? निराहार. असा जो आहे निराहारी, कधी निराहारी असते तो? कष्टे तपसी स्थितस्य. तप करणं म्हणजे कष्ट करणंच ना, पण असा एखादा कष्टामध्ये स्थित आहे, तप करून राहिला, त्याला खाताच येत नाही नियमाने, मूर्खस्य. तप करणारा कसं काय मूर्ख म्हणलं? कष्टे तपसी स्थितस्य मूर्खस्य, तपामध्ये स्थित असणारा मूर्ख. <laughs> कशात स्थित असणारा मूर्ख? तप करणाऱ्याला कसं काय मूर्ख म्हणले? तर जोपर्यंत परमात्म्याचा साक्षात्कार होत नाही तोपर्यंत अख्खी अज्ञानीच आहे. मूर्ख म्हणजे अज्ञानी. तप करून राहिला पण साक्षात्कार झाला का, मग तो काय आहे? मूर्खच आहे, अज्ञानीच आहे. जय श्रीराम.
काल धनु असं नेली गाय दवाखान्यात.
कुठून दवाखान्यात न्यायची होती?
तिचे रोज सुया देऊन बी डोळे गए बंद नाही ना सीताचे औषधी टाकणं सुरू आहे.
ठीक आहे, नेतो उद्या घेतो मी, उद्या नेतो,
काल तिथे म्हणे दोन वाजता नेतो, एक वाजताच दवाखाना बंद होते, सकाळी नेतो.
उद्या नेतो, उद्या नेतो ना. हा, तर कळालं का मग तुम्हाला? ना असा मूर्खाला मूर्ख का म्हणलं त्या तपस्व्याला? मूर्ख आहे म्हणून मूर्ख म्हणलं. मूर्ख म्हणजे काय? अज्ञानी. आणि जोपर्यंत परमात्मा साक्षात्कार नाही तोपर्यंत सगळे जण काय? अज्ञानी. विनिवर्तन्ते देहिनः नाम देहवतः. तर असा जो देही आहे म्हणून बघा त्याला देही पण म्हणलं. मुक्ताला देही थोडी म्हणलं जाईल, तो तर विदेही आहे. मुक्त काय? पण हा मूर्ख आहे ना, तप करतोय पण मूर्खच आहे. तर असा जो निराहारी आहे हा आणि तपस्वी आहे, पण रसवर्जम, त्याच्यापासून रस हा शब्द राग या विषयी, राग या काय कळालं किरण? र या अर्थाविषयी रागे टी आर विषयी, राग या अर्थाविषयी तो काय आहे रे? प्रसिद्ध आहे. याला प्रमाण स्वरसेन प्रवृत्तः रसिकः नाम रसज्ञः. स्वरसेन प्रवृत्तः, स्वरसाने तो प्रवृत्त झाला. नाही तो रस काय करते रे? रंजन म्हणजे मनोरंजन. राग आसक्ती रंजन रूप आहे तो. असं वरून दिसते का तो? जसं तुझ्याकडे बघितलं की इथं तुझं दिसते भेग पडेल की बा यातून याचा मेंदू बाहेर पडेल, अशी निघून जाईल, असं दिसते की नाही ते? मग तसं आसक्ती दिसते का? असं पाहिलं की आसक्ती दिसते का? पण आपल्या पोरे दिसते असे ताटं घेऊनच फिरतात कडे कडे. त्या पाणीपुरीच्या दिवशी मी तर आश्चर्यचकित आठ वाजताच ताटं घेऊन दोन तीन पोराने तर असं हे केलं लगे, त्याला माहिती आहे की असं एकदम मस्त माझ्याशी येऊन गप्पा लगे, बाबा मग शाळेचं टायमिंग कसं असते किंवा कसं असं असं करून हातात ताट म्हणून ताट ठेवून मग बोला. हा तर सूक्ष्म असा राग आहे ना, राग सूक्ष्म आहे ना, असं ती वरून दिसते का? नाही दिसत. अस्य यते हे, आणि हा जो यती आहे याला मात्र काय होते पण परम नाम परमार्थ तत्वम ब्रह्म. परमार्थ तत्व कोण आहे रे? ब्रह्म. तम दृष्ट्वा नाम उपलभ्य. त्या तत्वाला हा पाहतो म्हणजे काय रे बरोबर? असं ब्रह्म पुढे दिसते, हा बाई ब्रह्म आहे असं दिसते का? मग कसं दिसते आहे का? मग अहम एव तद इति वर्तमान, मीच तो परमात्मा आहे. कळलं का? हे दर्शन झालं हा परमार्थ तत्वाचं, मीच तो आहे. अहम एव तद, मीच तो आहे. लक्ष द्या माझ्याकडे, कारण मीच तो आहे, मग तू नाही का तो? तर अन्वय करा, अहम तदेव, मी तोच आहे. करा, आलं लक्षात? अहम एव तत् केलं तर अर्थ काय होते रे? अक्षय कळाला का अर्थ? मग अर्थ काय होते मग? मीच परमात्मा. मग अक्षय का परमात्मा नाही. अहम एव, मीच तो आहे, मग अक्षय परमात्मा नाही. किरण बापू तर नाही, तो पाठात बी नाही ना, त्यामुळे तो परमात्मा. पाठात असणारा किरण जर परमात्मा नाही, धनु असला तर आहे बा. पेटीतलं सरलं की पाठाला येणार, हा एक वर्ग असतो. पेटीतलं सरलं की पाठात शोधायचं मग. हा तर चला काय सांगत होतो तुम्ही? हा मग हा मी अहम एव तत् ना, मीच परमात्मा आहे ना, मग तू नाही. म्हणून अन्वय करा, अहम तदेव, मी तोच परमात्मा मी आहे. मग तूही असू शकशील तो, पण मी पण आहे. हा वर्तमान असे निवर्तते, अशा जो आहे, असा जो परमतत्वाचं दर्शन करणार आहे त्याची रस निवृत्त होते. कसा होते रे तो? निर्बीजम विषय विज्ञानम संपद्यते. निर्बीजम विषय विज्ञान, विषयाविषयीचं जे ज्ञान आहे ते डायरेक्ट निर्बीज होते. म्हणजे काय रे बरोबर? आसक्तीचं ही मूळ कोण आहे? अज्ञान. ते चाललं जाते. बीज कोण आहे? अज्ञान. सगळ्याचं मूळ कोण आहे? आपण विचारसागरात शिकलो की बीजच चाललं जाते.
नासित सम्यक दर्शने रसस्य उच्छेदः. अन्वय असती सम्यक दर्शने रसस्य उच्छेदः न. सम्यक दर्शन जर झालं नाही पोरो तर रसाचा उच्छेद होईल का? उच्छेद शब्दाचा अर्थ रे मुळासगट ना, रसाचा मुळासगट. रस म्हणजे काय रे ऋषी? अक्षय हा अधिक स्पष्ट कर.
राग राग राग
आसक्ती. सम्यक दर्शन, सम्यक म्हणजे दर्शन म्हणजे रे यथार्थ दर्शन, परमात्म तत्वाचं यथार्थ दर्शन झाल्याशिवाय तुमचा रागाचा उच्छेद होईल का? मुळासगट जाणार. रागाचा मूळ कोण आहे? हा, अज्ञानासगट जाईल का तो राग? नाही जाणार. मग काय करायला पाहिजे? तस्मात सम्यक दर्शनात्मिकायाः प्रज्ञायाः स्थैर्यं कर्तव्यम. म्हणून यथार्थ दर्शन या स्वरूपाची जी बुद्धी आहे, प्रज्ञा आहे, त्या प्रज्ञेचे प्रज्ञायाः मालायाः स्थैर्यं कर्तव्य, त्या बुद्धीची स्थिरता प्राप्त करून घ्यायला पाहिजे इति अभिप्राय, असा या श्लोकाचा भाव आहे. ओम.
पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.